बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीत प्रत्येक उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध क्लुप्त्या वापरताना दिसतो. असाच एक प्रचार फंडा उत्तर मुंबईतील Congress च्या उमेदवार अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी वापरला. प्रचारादरम्यान उर्मिलानं आज सामान्य मुंबईकरांप्रमाणे वडापाव खाण्याचा आस्वाद घेतला. बोरिवलीमध्ये प्रचार सुरू असताना उर्मिलानं अचानक एका वडापाव सेंटर समोर गाडी थांबवली आणि वडापाव खाल्ला. याआधी काल उर्मिलानं रिक्षानं प्रवास केला होता आणि प्रचारादरम्यान सामान्य मुंबईकरांना आकर्षित करण्यासाठी उर्मिला वापरत असलेल्या प्रचार फंडाची सध्या जोरदार चर्चा होते. तर एकूणच मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक उमेदवार हे वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरत असतात आणि त्यातलीच ही एक विशेष महत्त्वाची क्लुप्ती उमेदवारांना आपलंच वाटायला लावणारी, ती म्हणजे त्यांच्यातलंच एक होऊन सामान्य मुंबईकर जसा रिक्षाने प्रवास करतो, वडापाव खातो, तसंच काल रिक्षाने प्रवास करून आज त्यांनी वडापाव खाल्ला आणि मुंबईकरांच्या आकर्षणाचं पुन्हा एकदा केंद्रबिंदू ठरल्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.